हॅलो फ्रेंड्स, तुमच्या सर्वांच्या आरोग्यविषयक प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी तयार केलेल्या Aarogyadip या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक फारच गंभीर आणि वाढत चाललेला हेल्थ इश्यू समजून घेणार आहोत. लहान मुलांमध्ये डायबिटीस का वाढतोय? जो आजार आधी फक्त मोठ्यांमध्येच दिसायचा तो आजकाल 7-8 वर्षांच्या मुलांमध्येही दिसत आहे. हे नक्की का होतंय आणि यामागची कारणं काय आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. यासाठी पहिलं कारण आहे ते म्हणजे जंक फूड. आजकालची मुलं आठवड्यातून 5 ते 6 वेळा जंक फूड खातात, ज्यामध्ये pizza, burger, noodles, French fries, packet snacks म्हणजेच चिप्स, कुरकुरे, ज्यामध्ये साखर, मीठ, तेल आणि प्रिझर्वेटिव्ह हे प्रचंड प्रमाणात असतात. हे पदार्थ insulin रेझिस्टन्स वाढवतात आणि यामुळे पुढे diabetes होतो. दुसरं कारण आहे जास्त गोड खाणं, ज्यामध्ये chocolate, ice cream, flavoured milk, biscuit, cake, soft drinks. Soft ड्रिंक्समध्ये Pepsi, Coca Cola, Maaza, Sting तसेच इतर अनेक प्रकारचे कोल्ड्रिंक्स येतात. या सर्वांमध्ये हिडन शुगर प्रचंड प्रमाणात असते. एका छोट्या कोल्ड्रिंकच्या कॅनमध्येही 9 ते 10 चमचे साखर असते आणि ही साखर शरीरात जास्त झाली की पॅनक्रियाजवर ताण वाढतो आणि diabetes होतो. तिसरं कारण आहे आजकालच्या मुलांची फिजिकल ॲक्टिव्हिटी खूप कमी झालेली आहे आणि स्क्रीन टाइम खूप जास्त झालेला आहे, ज्यामध्ये मुलं 3 ते 5 तास mobile, TV, tab, video games यामध्ये व्यस्त असतात. खेळणं, धावणं, आउटडोअर ॲक्टिव्हिटी जवळजवळ बंद झालेल्या आहेत आणि या लाईफस्टाईलमुळे लहान मुलांचं वेट वाढतं, फॅट सेल्स वाढतात, insulin काम करणं कमी होतं आणि डायबिटीसची रिस्क जास्त वाढते. चौथं कारण या रिलेटेडच आहे ते म्हणजे लहान वयामध्ये आलेला स्थूलपणा और obesity. लहान मुलांमध्ये भाज्या, सॅलड खाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि फास्ट फूड खाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, ज्यामुळे पोटाभोवती चरबी वाढते आणि insulin रेझिस्टन्सही वाढतो. यामुळे टाईप 2 डायबिटीसची रिस्क वाढते. पाचवं कारण आहे जेनेटिक्स. आई वडिलांना diabetes असेल तर मुलांमध्ये तो धोका 3 ते 4 पटींनी वाढतो. पण मोठं कारण जेनेटिक नसून लाईफस्टाईल इनहेरिटेड फ्रॉम पॅरेंट्स हे आहे. काही पालकच मुलांना जंक फूड देतात, एक्सरसाइज बिलकुल नसते, गोड पदार्थ जास्त दिले जातात आणि मुलांना diabetes होण्याची रिस्क जास्त वाढते. सहावं कारण आहे इमोशनल स्ट्रेस आणि झोपेची कमतरता. लहान मुलांमध्ये, विशेषतः इंग्लिश मीडियमच्या मुलांमध्ये स्कूल टाइम तसेच exam pressure, social media comparison आणि लेट नाईट स्क्रीन टाइम यामुळे हार्मोन्स बिघडतात, ज्यामध्ये कॉर्टिसॉल वाढतो, ज्याला आपण स्ट्रेस हार्मोन असं म्हणतो आणि हाच हार्मोन पुढे जाऊन insulin रेझिस्टन्स वाढवतो.
पॅरेंट्सनी कोणत्या लक्षणांकडे लक्ष देणं गरजेचं आहे? जास्त पाणी पिणं, वारंवार लघवीला जाणं, सतत भूक लागणं, वजन अचानक कमी होणं किंवा वाढणं, थकवा, पोटदुखी, मान किंवा काखेमध्ये आलेला काळसरपणा. या लक्षणांपैकी 2 किंवा 2पेक्षा जास्त लक्षणे दिसत असतील तर जवळच्या दवाखान्यात जाऊन तपासणी करून घ्यावी. लहान मुलांमध्ये होणारा डायबिटीस हा लाईफस्टाईलमुळे वाढणारा आजार आहे आणि तो टाळता येतो, हेच सर्वात महत्त्वाचं आहे. त्यासाठी काय करणं गरजेचं आहे? रोज किमान 1 तास फिजिकल ॲक्टिव्हिटी म्हणजेच खेळणे, धावणे किंवा चालणे, जंक फूड आठवड्यातून 0 ते 1 वेळा, सॉफ्ट ड्रिंक्स म्हणजेच कोको कोला, पेप्सी, स्टिंग पूर्णपणे बंद, गोड पदार्थ कमी करणे, फास्ट फूड कमी करून घरातले ताजे जेवण जेवणे, नियमित झोप म्हणजेच लहान मुलांना 7 ते 9 तासांची झोप आवश्यक असते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पॅरेंट्सचं हेल्दी लाईफस्टाईल. मुलांना शिकवण्यापेक्षा आपण स्वतः हेल्दी लाईफस्टाईल फॉलो केली तर मुलं आपोआप हेल्दी लाईफस्टाईल फॉलो करतील. हा व्हिडिओ चांगला वाटल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि लहान मुलांमध्ये होणारा डायबिटीस टाळण्यासाठी मदत करा. तुमचे काही आरोग्यविषयक प्रश्न असतील किंवा तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा आहे ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.